येते त्याची सोडवणूक करताना आपण आता वाचताना कसं वाचतो, इकडून इकडे वाचतो. आमचेच एक समाज बांधव आहेत, त्यांना इकडून इकडे वाचावं लागतं. काही वेळापुरतं आपण ती व्यवस्था स्वीकारतो. याला म्हणतात अंकानाम वामतो गती. आता आपल्याला डावीकडून उजवीकडे जायचं. शाके शास्त्र पुराण भू परिमिती. परिमिती शब्दाचा अर्थ तो गणना. शाके म्हणजे शक, शास्त्र पुराण भू. भू म्हणजे पृथ्वी ही एकच आहे म्हणून अगोदर एक मांडायचा. त्याच्यानंतर पुराणा अठरा आहे, त्या एकच्या पुढे अठरा मांडा. शास्त्र सहाच आहे, त्याच्या पुढे सहा मांडा. किती झाले? शके अकराशे शहाऐंशी. चक्रधर महाराज पैठणला पहिल्यांदा केव्हा आले? शके अकराशे शहाऐंशी. या विद्वानांनी कसं सांगितलं? शाके शास्त्र पुराण भू परिमिती रक्ताक्ष संवत्सरी. संवत्सर साठ असतात. तुम्हाला संवत्सराचा इतिहास माहीत असेल. संवत्सर कशाला म्हणतात? असा एक संदर्भ सापडतो. साठ मुलं नारदाच्या नावावर सांगितल्या जातात. त्या मुलांची ही नावं संवत्सराला दिल्या गेली असाही संदर्भ आहे. आणि त्यांना एकच मुलगी होती पहा, तिचं नाव कपिला. म्हणून तर कपिला षष्टीचा योग आज देशमाने सर आले, भुसे सर आले आपल्यासाठी. वा वा, काय कपिला षष्टीचा योग, कधी न येणारा दुर्मिळ योग. हे सद्ग्रस्त पुन्हा पुन्हा अंबडला थोडीच येणार आहे, आज आले म्हणजे केवढा कपिला षष्टीचा योग असं का म्हणावं? कपिलेचं तोंड नारदाला पाहायला साठ पोरांना पहिले जन्म द्यावा लागला. एका वर्षात तर साठ तयार होत नाही. साठ व्यवस्थेचे ठिकाण त्याला नव्हते. मग झालेत कसे? साठांना जन्म दिल्यानंतर कपिला जन्माला आली म्हणून कपिला षष्टी. आणि ती नावं देण्याचा प्रकार संवत्सरला आलेला आहे असा एक संदर्भ आहे पौराणिक. तो किती तथ्यांश आहे नाही हे साक्षेपी संशोधक आहे, त्याच्यामुळे मी याच्यावरती भर देऊ इच्छित नाही, कारण पुन्हा संशोधनाचा तळ त्यांनी गाठला तर माझं उथळ पांढरं व्हायला नको, एवढ्यासाठी मी इथं आग्रही नाही. पण असं कुठंतरी म्हटलंय, ते मी ऐकलंय, ते वाचलंय, ते तुमच्यासमोर ठेवलंय. त्यातलं एक हे रक्ताक्ष नावाचं संवत्सर आहे. शाके शास्त्र पुराण भूपरिमिती रक्ताक्ष संवत्सरी मासे कार्तिक, कार्तिक महिन्यामध्ये मासे कार्तिक संज्ञिके मुनी तिथो. गीतेमध्ये सप्तर्षी असं म्हटलेलं आहे, म्हणजे सप्तमी तिथीला. शुक्ले शशी, शुक्ल पक्षात, शशी म्हणजे चंद्र, सोमवारला चंद्र म्हणायचा प्रकार, ते पंचांगकर्त्यांना याची जाणीव आहे. बघा, सोमवारच्या दिवशी शुक्ल पक्षामध्ये कार्तिक महिन्यात माघ माघ महिना नाही, कार्तिक महिन्यामध्ये शुक्ल पक्षात सोमवार तिथीला असा आशावाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यानंतर महत्त्वाचं हे की पहिले राज्यस्तरीय आचार्य भानुकवी मराठी साहित्य संमेलन इथं संपन्न होत आहे. परंतु आपण स्टेजवर सगळेजण बसलेलो आहोत, आपणही रसिक जमला आहात हे ऐकण्यासाठी. पण महत्त्वाचं हे असतं की हे जुळून आणण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका कोणाची होती, कारण इतक्या दिवसाचं जवळजवळ दोन महिन्यापासनं प्राध्यापक
प्राध्यापक भारतभूषण शास्त्री तसेच महंत दिवाकर बाबा यांचा सत्कार करणार आहेत. विदर्भ प्रांताचे ज्येष्ठ कवी, सुप्रसिद्ध कवी डॉक्टर ब्रह्महंत श्री महंत दिवाकर बाबा जामोदेकर यांनी स्टेजवरती यायचं आहे. सरांना या ठिकाणी विचार व्यक्त करायचे आहे.
आमचे परममित्र प्राध्यापक भारतभूषण शास्त्री आणि महानुभाव साहित्याचा एक अभ्यासक म्हणून या ठिकाणी येण्याचं मी धाडस केलं. भारतभूषण शास्त्री मला कुठे भेटले हा संदर्भ मला देणे अत्यंत आवश्यक वाटतो. महाराष्ट्रामध्ये माझ्या संस्थेच्या एकोणतीस शाखा आहेत आणि संस्था आहे रसिकराज साहित्य संस्था, त्याचं प्रकाशनसुद्धा आहे. आम्ही एक राज्यस्तरीय काव्य वाचन स्पर्धा घेतली आणि एका त्या स्पर्धेमध्ये जवळजवळ राज्यातील बेचाळीस संस्थांनी सहभाग नोंदविला. त्यापैकी महानुभाव साहित्य शिक्षण आणि संशोधन प्रतिष्ठान यापैकी असलेलं राज्यस्तरीय आचार्य भानुकवी प्रतिष्ठान या दोन्ही संस्थांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी होते. मित्रो, सांगू द्या मला या ठिकाणी की त्या स्पर्धेमध्ये आचार्य भानुकवी प्रतिष्ठान या संस्थेला आणि त्यांनी ज्यांनी सहभाग नोंदविला अशा भारतभूषण शास्त्री यांना उत्कृष्ट कवितेचा सन्मान मिळाला. ही आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. माझं ऋण कुठतरी असावं आणि म्हणून मी माझ्या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी प्राध्यापक भारतभूषण शास्त्री यांचा सत्कार करण्याचं मी त्याचं योजना ऐकली आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं पूर्णत्वास आलं असं मला वाटतं. या विचारपीठावर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये खरं म्हणजे भारतभूषण शास्त्री यांचा आपण सन्मान करतो आहोत. पुन्हा एकदा यांच्या या संपूर्ण कार्याला अभिवादन करण्यासाठी, सलाम करण्यासाठी, दंडवत करण्यासाठी आपण त्यांना पुन्हा एकदा टाळ्यांच्या गडगडामध्ये त्यांचं स्वागत.
महंत दिवाकर बाबा यांचंही स्वागत मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे.
यानंतरच्या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या साठी मी रामप्रसाद सोनके सर यांना या ठिकाणी निमंत्रित करते. सोनके सर.
मच्छोदरी महाविद्यालय या ठिकाणी संपन्न झालं. त्यामध्ये विद्यालयीन गटाचा पुरस्कार जाहीर करण्यासाठी या ठिकाणी आलो. ज्यांच्या नावानं ही काव्यवाचन स्पर्धा आहे, महदंबा बाबांनी सुद्धा देखील आताच कवयित्री महदंबांच्या बाबतीत खेद व्यक्त केलाय की बऱ्याच ठिकाणी त्यांना मान सन्मान प्राप्त होत नाही आणि म्हणून या कवयित्री महदंबाच्या बाबतीत मला जे सुचलं, जे आठवलं ते सांगतोय बाबा. महदंबा महदंबा क्या कहते हो, महदंबा महदंबा क्या कहते हो, महदंबा तो कोई खुदा नहीं. महदंबा महदंबा क्या कहते हो, महदंबा तो कोई खुदा नहीं. सच कहता हूं यारो, खुदा नहीं लेकिन खुदा से कम नहीं, कम नहीं, कम नहीं. अशा या महान कवयित्रीच्या नावानं काव्यवाचन स्पर्धा या अंबड शहरामध्ये या महानुभाव पंथीय असलेले भारतभूषण शास्त्री यांनी आयोजन नियोजन अतिशय उत्कृष्ट केलं आणि म्हणून याचा निकाल या ठिकाणी असा आहे की विद्यालयीन गटामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांक जो प्राप्त केलाय, मिळवलाय, पटकावलाय असा मच्छोदरी विद्यालयाचा नवकवी, स्वरचित कवी, मूर्ती लहान पण कीर्ती महान असणारा कवी, ज्याचं नाव आहे सौरभ बाबासाहेब गोंटे, यांनी येऊन सत्काराचा स्वीकार करायचा. अतिशय छान अशी कविता या छोट्या कवीनं सादर केली होती.
आणि त्या कवितेनं पहिला क्रमांक पटकावला, त्याबद्दल त्याचं या सर्व मंडळींना सत्कार व्हावा, तो सत्कार ती या प्रसंगी स्वीकारते आहे. त्या कवितेचं सादरीकरण या ग्रामीण भागातून रवना या गावातून आलेल्या मच्छोदरी विद्यालयामध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट असं या ठिकाणी आपली कविता सादर केली, त्याबद्दल त्याचा या प्रसंगी यथोचित असा सत्कार होतोय. तो सत्कार त्यांनी या प्रसंगी वितरित करण्यात आलेले आहेत. यानंतर महाविद्यालय.
संग्रहाचा पुरस्कार आणि आपल्या सर्वांना विनंती की आपण जरा जोरदार टाळ्यांनी या पुरस्काराला दाद देऊया. विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर एक थोडासा आगळा वेगळा सत्कार या ठिकाणी होणार आहे. मत्स्योदरी महाविद्यालयाच्या इतिहास आणि सांस्कृतिक विभाग ताई तडेगावकर मॅडमला, देशपांडे सरांना आणि बाबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आदरणीय मुरलीधर मॅडमचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे आणि आपण सर्वांनी या साहित्यिक आणि सांस्कृतिक योगदानाला सुंदर टाळ्यांनी त्या ठिकाणी दाद द्यायची आहे. सौ सुलभा मुरलीधर मॅडम यांचा सत्कार तडेगावकर मॅडमच्या हस्ते या ठिकाणी संपन्न आणि आपण परत एकदा जोरदार टाळ्यांनी या सत्काराला दाद द्यावी. त्यांनी देखील समोर यायचं आहे. नवोदित कवी आहे, यांना मोटिवेट करण्यासाठी आपण जरा टाळ्यांचा साथ द्यावी विनंती या ठिकाणी. योगिताचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन. यानंतर तृतीय पारितोषिक आमिर सोहेल शेख. यानंतर बारावी विज्ञान शाखेची विद्यार्थिनी जिला देखील या ठिकाणी सत्कार करायचा आहे, स्वागत करायचं आहे. या गटामध्ये उत्तेजनार्थ पारितोषिक. यानंतर परवेज सय्यद.
युजीसी व लघु संशोधन प्रकल्प पूर्ण झालेले आहेत. विविध साहित्य संमेलनातून व कवी संमेलनातून आणि परिसंवादातून विशेष असा या त्रैमासिकाचे संपादन ते करतात, म्हणून त्यांना टिपणकार असेही म्हणतात. कार्याध्यक्ष भाषा.
मित्र हो, अंबड नगरीमध्ये आज दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी आद्य कवयित्री महदंबा साहित्य नगरीमध्ये नववर्षाच्या पार्श्वभूमीवर अभिजात मराठी भाषा परिषद अंबड, अभिजात भाषा परिषद आणि आचार्य भानुकवी प्रतिष्ठान अंबड यांच्या संयुक्त विद्यमाने आणि परमपूज्य श्री कैलासवासी दिगंबर बाबा जामोदेकर यांच्या प्रेरणेने संपन्न होत असलेले पहिले राज्यस्तरीय आचार्य भानुकवी मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटक, नियोजित उद्घाटक जरी या कार्यक्रमाला येऊ शकले नसले तरी त्यांचा उल्लेख करणं मला महत्त्वाचं वाटतं. या ठिकाणी आपल्या समोर ठेवले असे या साहित्य संमेलनाचे उद्घाटक महंत शेवलीकर बाबा, त्याचप्रमाणे मंचावर ज्यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती असे बदनापूर आणि अंबड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय नारायण भाऊ कुचे साहेब, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेल्या महाराष्ट्रातील आघाडीच्या कवयित्री आणि आशयघन या वाङ्मय नियतकालिकाच्या संपादिका माननीय डॉक्टर संजीवनी तळेगावकर मॅडम, मंचावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख आमचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर अशोक देशमाने सर, त्याचप्रमाणे या सभागृहामध्ये अनेक मान्यवर उपस्थित आहेत. काहींचा थोडक्यात नामोल्लेख मी या ठिकाणी करतो. त्यापैकी असलेले आमचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर राम रावणेकर सर, खास पैठणहून आलेले आमचे मित्र आणि महानुभाव साहित्याचे संप्रदायाचे अभ्यासक डॉक्टर हंसराज जाधव सर, आमचे मित्र पंडितराव तळेगावकर सर, त्याचप्रमाणे भाषा आणि साहित्य संस्कृती मंडळ औरंगाबाद संशोधन परिषदेचे अध्यक्ष आणि ज्यांची नुकतीच मराठी अभ्यास मंडळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाच्या सदस्यपदी निवड झाली असे आमचे मित्र डॉक्टर सर्जेराव जिगे सर, महाराष्ट्रातील नव्या पिढीचे समीक्षक असलेले आमचे मित्र डॉक्टर महेश खरात सर, त्याचप्रमाणे शेष मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे संस्थापक आणि संयोजक असलेले Pandurang Giram sir, doctor Pandit Ranmal sir आणि अनेक मान्यवर या ठिकाणी या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. एक उल्लेख राहून गेला आमच्या मार्गदर्शिका आणि या संमेलनामध्ये ज्यांना जीवनगौरव असा पुरस्कार मिळाला अशा आमच्या मार्गदर्शिका आदरणीय डॉक्टर सुशीलाताई सोलापुरे मॅडम आणि ज्यांना माझे सहकारी मित्र आणि आमचे मार्गदर्शक असलेले एक आघाडीचे कवी आणि कथाकार डॉक्टर प्रभाकर शेळके सर आणि आपण सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी माझ्या भाषणाला या ठिकाणी सुरुवात करतो.
प्रगती कॉम्प्युटर व स्टडी सेंटरचे संचालक असलेले दिनेश फोके या साहित्य संमेलनासाठी स्वागत अध्यक्ष आहेत, दिनेश फोके सर. त्याचप्रमाणे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा उल्लेख मी आता करत नाही, बराच वेळ झालेला आहे. आदरणीय मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही नामोल्लेख करणं मला महत्त्वाचं वाटतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जर कोणती असेल तर या ऐतिहासिक सोहळ्याचे आणि या कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित असलेले रसिक साहित्यप्रेमी साहित्य आणि प्रतिष्ठानचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं तर माझ्यापेक्षा अनेक ज्येष्ठ अशा प्रकारचे साहित्यिक मंडळी या सभागृहामध्येही आहे आणि जालना जिल्ह्यामध्येही नामवंत अशा प्रकारचे साहित्यिक असताना मला असा प्रश्न पडला की माझ्यासारख्या एका नव्या पिढीच्या अभ्यासकाला, कार्यकर्त्याला हा सन्मान का दिला असावा? मला या ठिकाणी खुलासा करावा असा वाटतो, तो असा की माझी आणि या संयोजन समितीच्या सदस्यांची कुठल्याही प्रकारची ओळख नव्हती, कुठल्याही प्रकारचा परिचय नव्हता आणि असं असताना देखील अचानक एके दिवशी त्यांचा फोन आला आणि अशा अशा प्रकारचा कार्यक्रम आहे, आम्ही तो आयोजित करीत आहोत, आपण होकार द्यावा. मी त्यांना सुरुवातीला नाही म्हटलं, पण त्यांच्या अनुमतीनुसार आणि फार आग्रहास्तव मी या संमेलनाचं अध्यक्षपद स्वीकारलं. हे सुरुवातीलाच मी आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. मित्र हो, खरं तर आपण विचार केला की या बहुउद्देशीय संस्थेने गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारचे वाङ्मयीन उपक्रम, सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत. हे संमेलन यापूर्वी महदंबा यांच्या नावानं हे संमेलन घेतलं जायचं. त्याचे अध्यक्ष, पहिल्या संमेलनाचे अध्यक्ष आमचे मित्र डॉक्टर प्रभाकर शेळके हे राहिलेले आहेत. दुसऱ्या संमेलनाचे अध्यक्ष आमचे मित्र आणि कविवर्य नारायण खरासर हे राहिलेले आहेत. आणि या परंपरेतलंच हे संमेलन आहे. आमच्या पिढीतले हे अध्यक्ष आहेत आणि या भूमिकेतून मी ह्या संमेलनाचं अध्यक्षपद स्वीकारलं, हेही मला या ठिकाणी नमूदपणे जाहीर करावं असं वाटतं. खरं तर त्यामुळे ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला, मी काही बाहेरचा कुठला नाही, देशगावान तालुका अंबड या ठिकाणचा राहणारा मी आहे. आणि नोकरीच्या निमित्तानं मी जेव्हा बाहेर गेलो, कन्नड सारख्या ठिकाणी एका मराठी विभागात विभाग प्रमुख म्हणून मी काम करतो, तेव्हा हे करत असताना आपल्या जालना जिल्ह्याची एक वाङ्मयीन मोठी परंपरा आहे. जालना जिल्ह्यामध्ये अनेक नामवंत कथाकार, लेखक, कवी आहे, हे माझ्या सातत्यानं माझ्या लक्षात होतं. आणि म्हणून मला असं सातत्यानं वाटायचं की महाराष्ट्रभर वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जेव्हा मी फिरत होतो, जात असतो, तर मला अशी एक बोचणी लागत असते की आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या तालुक्यासाठी आपण काही करू इच्छित आपली आपण करू शकत नाही, ही खंत माझ्या मनामध्ये होती. आणि जालन्यामध्ये वाङ्मयीन परंपरा पुढे नेण्याचं काम आदरणीय अनेक मंडळी त्या ठिकाणी करत आहेत, त्यांचा नामोल्लेख मी पुढे करणार आहे. पण मला एक गोष्ट अशी जाणवली की जालना जिल्ह्यातल्या काही ठराविक लेखकांचा वेगवेगळ्या ठिकाणी संधी मिळते, त्यांच्या साहित्याला प्रसिद्धी दिल्या जात नाही आणि मग ही खंत माझ्या मनामध्ये होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या नवोदित लेखकांना सुद्धा संधी दिल्या जात नव्हती, त्याचा अनुभव मला सुद्धा आलेला होता. आणि म्हणून काहीतरी करण्याच्या उद्देशानं मी तिफन नावाचं एक वाङ्मय नियतकालिक दोन हजार नऊ मध्ये बली बली प्रतिपदेच्या पार्श्वभूमीवर बळीराजाला वंदन करून एका ग्रामीण अशा प्रकारची पार्श्वभूमी असलेल्या आणि या महाराष्ट्राच्या मराठी मातीला आणि कृषी संस्कृतीला समर्पित असलेला एक वाङ्मय नियतकालिक तिफनची सुरुवात केली. आणि महाराष्ट्रातल्या जे उपेक्षित आहेत, जे शोषित आहेत, जे वंचित आहेत, दुर्लक्षित आहेत, की ज्या साहित्यिकांची कोणी दखल घेत नाही, केवळ गुणवत्तेची शंका घेऊन त्यांना या सगळ्या व्यासपीठापासून, या सगळ्या उपक्रमापासून ज्यांना जाणीवपूर्वक दुर्लक्षित ठेवलं जातं, अशा लेखकांचा शोध घेऊन त्यांना प्रकाशमान करण्याचं काम या नियतकालिकाच्या माध्यमातून गेल्या सात आठ वर्षापासून मी सातत्य.